नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 1 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली 2500 क्विंटल, कमीचा दर 7200 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 7225 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7225 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी अवकालेली 101 क्विंटल, कमीचा दर 6850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6930 रुपये क्विंटल जात आहे H4 लांब स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती वारोरा खांबाडा या ठिकाणी अवकालेले 63 क्विंटल, कमीचा दर 6000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 6600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6400 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.